नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सुंठवडा. श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष सुंठवड्याची रेसिपी इथे मी शेअर केलेली आहे. सुंठवड्याचा प्रसाद हा देवाला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण बघूया सुंठवड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. इथे सुंठ घेतलेले आहे, काजू, पिस्ता, मनुके, बदाम, वेलची, खडीसाखर, एक चमचा आहे खसखस, एक चमचा बडीशेप, एक वाटी सुका खोबरं, एक दोन चमचे आहे ख खारीक पावडर व एक चमचा तीळ. आता इथे तीळ भाजून घेऊया. तीळ आणि खसखस दोन्ही एकत्र भाजायचे आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवा, आपल्याला एकदम असं खरपूस भाजायचं नाही आहे. सगळे जिन्नस आपण साधारण असे गरम करूनच घेणार आहोत. खसखस आणि तीळ गरम झालेले आहेत, त्यात आपण काढून घेऊयात. जन्माष्टमीच्या दिवशी खास करून हा पदार्थ बनवला जातो. त्यानंतर आता आपण बदाम, काजू आणि पिस्ते हे ड्रायफ्रूटसुद्धा गरम करून घेणार आहोत. कोणतीही वस्तू आपल्याला खरपूस भाजायची नाही आहे, साधारण अशी गरम करूनच घ्यायची आहे. इथे बघा, काजू, पिस्ता आणि बदाम गरम झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. त्यानंतर आता आपल्याला भाजायचं आहे बडीशेप. बडीशेपसुद्धा एक चमचा आहे. इथे मी एक वाटी सुकं खोबऱ्यामुळे एक एक चमचा सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुमचं जेवढं खोबऱ्याचं प्रमाण असेल त्यानुसार बाकीचे जिन्नस तुम्ही मोजून घ्या. क बडीशेपसुद्धा चांगली भाजून झालेली आहे, ती सुद्धा काढून घेऊया. गरमच करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. सोबत खोबरं चांगलं असं सोनेरी रंगावरती परतून घ्या. छान असं गरम झालं पाहिजे सुकं खोबरं. बघा तुम्ही, सुक्या खोबऱ्याचा रंग आता बदललेला आहे. सुकं खोबरंसुद्धा आता आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. आता हे जे सर्व जिन्नस आहेत आपण भाजून घेतलेली ती सर्व एक एक करून मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. इथे बघा, मी जे सुंठ घेतलेलं आहे तो खलबत्त्याने थोडा चेचून घेतलेला आहे, त्यामुळे काय होईल, तो मिक्सरमध्ये पटकन वाटला जाईल. इथे बघा, सुंठ चांगला बारीक झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बडीशेप आणि तीळ आणि खसखस, हे सर्व वाटून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला दरदरीतच वाटायचं आहे. इथे बघा तुम्ही, सर्व वाटून झालेलं आहे. एक एक करून सर्व जिन्नस आपल्याला वाटायचे आहेत. एकदम जास्त बारीक करायचे नाही आहेत, दरदरीतच वाटायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स घालूया.
त्यानंतर दोन वेलच्या, सालीसकट दोन्ही वेलच्या घालायच्या आहेत. बरेच जण काय करतात ना, याच्यामध्ये खडीसाखर आहे ती पण वाटून घालतात, पण मी खडीसाखर वाटणार नाही आहे, मी खडीसाखर अशीच घालणार आहे. आणि खोबरंसुद्धा वाटून घालतात, त्यामुळे मी खोबरं वाटणार नाही आहे. इथे खोबरं मी असंच हाताने त्याला चुरून घेणार आहे, कारण खोबरं छान असं करकरीत गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण खारीक पावडर घालूया. जर तुमच्याकडे खारीक असतील तर खारीक गरम करून घातली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे खारीक पावडर वापरली आहे. खडीसाखर घातली आहे. वरून सर्व मनुके घालायचे आहेत. मनुके आपल्याला असेच घालायचे आहेत. त्यानंतर इथे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊन इथे बघा तुम्ही सुकं खोबरं, आता मी सुकं खोबरं हातानेच चुरवत आहे. हाताने सहज असं सुकं खोबरं बारीक करता येतं. मिक्सरला वाटून त्याची आपल्याला पावडर करायची नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीने कराल तर सुंठवडा खाताना खूप छान लागतो. सुकं खोबरं पण घातलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये खडीसाखरसुद्धा वाटून घालतात आणि थोडीशी पिठी साखरसुद्धा घालतात. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं सुकं खोबरं बाजूला काढून ठेवलं होतं, ते सुद्धा आता मी घातलेलं आहे. ते मी बारीक केलं नव्हतं. आपल्या सुंठवड्याची रेसिपी तयार आहे. कसं वाटली तुम्हाला सुंठवड्याची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसे यावर्षी गोकुळाष्टमीला, जन्माष्टमीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.